नमस्कार, Savita's kitchen kattaमध्ये आपण बघणार आहोत आज दाबेलीची रेसिपी कशी करायची ते आपण बघूया. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, बटाटा उकडून घ्यायचा आहे, ते मॅश करून घ्यायचं आहे, दोन कांदे बारीक चिरलेले, दाबेली मसाला आहे, मिरची पूड आहे, डाळिंबाचे दाणे, मीठ. चला पॅनमध्ये थोडं बटर टाकूया. थोडे बटर गरम झाले की त्यामध्ये आपण मॅश केलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे बटाटा एकसारखा. छान असा एकसारखा मॅश झाल्यावर आपण त्यात मिरची पूड टाकून घ्यायचे. मिरची पूड टाकून घेतली आहे. आता आपण त्यात मीठ मीठ टाकून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आपण दाबेली मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये. छान एकसारखे मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स झाले. थोडं पाणी पाणीचे शिंतोडे देऊन त्याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाले भाजी एकसारखी. थोडं पाण्याचं शिंतोडं दिलेलं आहे. हे बघा कशी गरगरीत भाजी झालेली आहे आपली. आता आपण त्यात कच्चा कांदा टाकलेला आहे बारीक चिरलेला. चला डाळिंबाचे दाणे, कच्चा कांदा आपण स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे सर्व. डाळिंबाचे दाणे पण घातलेले आहेत. आता त्यात मसाले शेंगदाणे पण घालायचे आहेत. शेव टाकून घेतलेले आहे. मसाले शेंगदाणे पण टाकलेले आहेत आपण. आता पाव घ्यायचा आपण, त्यात वरती पुदिना चटणी लावून घ्यायची आणि खाली गोड चटणी आपली खजूर खजूर चिंचेची चटणी लावून घ्यायची आणि त्यात स्टफिंग केलेला मसाला असा व्यवस्थित भरून घ्यायचा. मस्त असं भरून घेतल्यानंतर वरून आपण थोडे कांदा, डाळिंबाचे दाणे टाकायचे आहेत आणि आपण बटर टाकून भाजून घेऊया पाव. छान सर भाजलेला पाव आहे. परत आपण ह्याच्या शेवमध्ये ह्याला मिक्स करून घेऊ. ही झाली आपली दाबेली तयार. गोड आणि पुदिना चटणीसोबत आपण खाऊ शकता. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी केल्यानंतर कमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका. बाय.